इयत्ता दहावी स्थूलवाचन वीरांगना. स्वतःचे दैनंदिन कार्य यथायोग्य रीतीने पार पाडत असतानाच सामाजिक बांधिलकी मानणाऱ्या, आपण समाजाचे काही देणं लागतो याची जाणीव ठेवून वेगळी वाट चोखाळणाऱ्या व्यक्ती समाजाला कायमच भूषणावह असतात. प्रस्तुत पाठात देशहित आणि समाजहित जपणाऱ्या दोन वीरांगनांचा परिचय करून दिलेला आहे. विद्यार्थ्यांच्या मनात देशभक्ती व समाजऋण यांची जाणीव निर्माण व्हावी हा या पाठाचा उद्देश आहे. देशासाठी सदैव शिर तळहातावर घेणारा वीर सैनिक व त्याला तितक्याच प्राणपणाने साथ देणारी वीरपत्नी हे देशाचे भूषण आहे. नियतीच्या आघाताने खचून जाणे हे वीरपत्नीच्या स्वभावातच नसते. वीरगती प्राप्त झालेल्या कर्नल संतोष महाडिक यांच्या पत्नी स्वाती महाडिक यांचा निर्धार उभ्या महाराष्ट्राला अभिमानास्पद आहे. वीरपतीचे निधन आयुष्यातील सर्वात दुःखद क्षण, परंतु याचवेळी कर्नल महाडिक यांचे सैन्यात राहण्याचे अपूर्ण स्वप्न आपण सैन्यात भरती होऊन पूर्ण करायचं हा स्वाती महाडिक यांचा निर्धार, आपल्या दोन्ही मुलांनाही सैन्यातच पाठवण्याचा त्यांचा निर्णय आणि त्यांच्या पूर्ततेसाठी खडतर प्रशिक्षणातून स्वतःला सिद्ध केलेल्या या वीरांगनेचा हा परिचय तुम्हाला निश्चितच प्रेरक ठरेल. स्वाती संतोष महाडिक यांचे पती कर्नल संतोष महाडिक यांना पाकिस्तानी दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आले. कुटुंबाचा आधारच कोसळला. अशा स्थितीत स्वाती खचून गेल्या नाहीत. आपले पती सैनिक होते म्हणून आपल्या वाट्याला दुर्दैव आले असेही त्यांच्या मनात आले नाही. आपल्या पतीने देशाची सेवाच केली हे लक्षात घेऊन त्यांनी स्वतःच सैन्यदलात जाण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी अमाप कष्ट घेतले. इतकेच नव्हे तर आपल्या मुलांनाही सैन्यदलात दाखल व्हावे अशी आकांक्षा बाळगली. ही सुद्धा एक प्रकारे वीरगाथाच होती. त्यांच्या या वीरगाथेचा परिचय या पाठात करून दिलेला आहे.
पाठाला सुरुवात करूया. महाराष्ट्र कन्या लेफ्टनंट स्वाती महाडिक यांचा भावूक वीरपत्नी ते सज्ज वीरांगना असा प्रवास अत्यंत धाडसी, प्रेरक आणि थक्क करणारा आहे. शिवाजी विद्यापीठातून बी एस सी व एम एस डब्ल्यू अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर पुणे महानगरपालिकेतील झोपडपट्टी पुनर्वसन विभागात दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठीच्या विविध योजना राबवण्याचे काम स्वाती महाडिक करत होत्या. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी सुखी संसार करण्याची स्वप्ने पाहिली होती. दरम्यानच्या काळात त्यांचा विवाह भारतीय लष्करातील अधिकारी श्री संतोष महाडिक यांच्याशी झाला. लग्नानंतर त्यांनी बी एड आणि इतर अनेक व्यावसायिक अभ्यासक्रम पूर्ण केले. त्यानंतर आ आर्मी पब्लिक स्कूलमध्ये शिक्षिकेची नोकरी केली. साडेबारा वर्षाच्या सुखी संसारातील कार्तिकी व स्वराज ही त्यांची दोन अपत्ये. कर्नल संतोष महाडिक यांचे पहिले प्रेम म्हणजे भारतीय सैन्यदल आणि आपली वर्दी, याची जाणीव स्वाती महाडिक यांनाही होतीच. भारतीय सैन्यदलात आपल्या वैशिष्ट्यपूर्ण कामगिरीचा व आगळ्या व्यक्तिमत्वाचा ठसा कर्नल संतोष महाडिक यांनी निर्माण केलेला होता. आणि अचानक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी जम्मू काश्मीरच्या उप कुपवाड्यात एकोणपन्नास राष्ट्रीय बटालियनचे कर्नल संतोष महाडिक यांना दहशतवाद्यांशी निकराने लढा देताना वीरमरण आले. स्पष्टीकरण पाहूया. लेफ्टनंट स्वाती महाडिक यांचा भावनाशील वीरपत्नी ते सदैव सज्ज अशी वीरांगना असा प्रवास. स्वाती यांनी शिवाजी विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतले. पुणे महानगरपालिकेत नोकरी केली. अनेक लहान मोठे अभ्यासक्रम केले. नंतर आर्मी पब्लिक स्कूलमध्ये नोकरी केली. कर्नल संतोष महाडिक यांच्याशी विवाहबंध झाल्या. साडेबारा वर्षाच्या सुखी संसारातील कार्तिकी व स्वराज ही त्यांची दोन अपत्ये. दहशतवाद्यांशी झालेल्या निकराच्या लढ्यात कर्नल संतोष यांना दोन हजार पंधरा साली वीरगती प्राप्त झाली. पुढे नियतीच्या आघाताने खचून जाणे वीरपत्नीच्या स्वभावातच नस नसते. असीम धैर्य असलेल्या स्वाती महाडिक यांनी पतीच्या अंत्यविधीच्या वेळीच भारतीय सैन्यात रुजू होण्याचा निश्चय केला. वयाच्या चाळीशीच्या आसपास असूनही वीरपत्नीचे निश्चय पूर्तीचा ध्यास घेतला. त्यासाठी विशेष परवानगी घेऊन प्रयत्नपूर्वक वयाची अट शिथिल करून घेतली.
स्टेट सिलेक्शन बोर्डाची परीक्षा पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण होऊन स्वाती महाडिक यांनी शारीरिक व वैद्यकीय चाचण्याही यशस्वीपणे पार पाडल्या. त्यातून त्यांची निवड ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी, चेन्नई येथे झाली. तेथे त्यांनी अकरा महिन्यांचे अतिशय खडतर प्रशिक्षण पूर्ण केले आणि नऊ सप्टेंबर ते दोन हजार सतरा रोजी लेफ्टनंट म्हणून लष्करात दाखल झाल्या. आपल्या खांद्यावर अभिमानाचे दोन स्टार मिळवले. त्यावेळी त्यांची मुलगी कार्तिकी ही सातवीत तर मुलगा स्वराज हा इयत्ता दुसरीत शिकत होता. या वीरपत्नीने देशासाठी प पतीने केलेल्या बलिदानानंतर खचून न जाता सैन्यदलात भरती होऊन केवळ आपल्या अपत्यांसमोरच नव्हे तर देशातील प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक मुल यांच्यासमोर एक अनोखा आदर्श उभा केला. त्याबद्दल त्यांचे आईवडील, सासरची मंडळी, मुलांनाही त्यांचा सार्थ अभिमान वाटतो. स्वाती लहानपणापासूनच धाडशी होती असे त्यांच्या आई सांगतात. पतीच्या मृत्यूनंतर समाजाने त्यांना शिक्षण क्षेत्रात तसेच राजकीय क्षेत्रात मानाच्या अनेक संधी आणि अनेक सुखासीन आयुष्य देऊ केले होते. परंतु ती सर्व प्र प्रलोभने झुगारून त्यांनी सैन्यात भरती होऊन पतीचे पहिले प्रेम जिवंत ठेवण्याचा धाडसी निर्णय घेतला. त्याचवेळी पित्याचे छत्र हरवलेल्या आपल्या दोन्ही मुलांना सैन्यातच पाठवणार हा स्वातीताईंचा निर्धार हे देशप्रेमाचे आणि जिद्दीचे मूर्त रूप आहे. स्पष्टीकरण पाहूया. श्रीमती स्वाती या आघाताने कोलमडल्या नाहीत. स्वतःला त्यांनी सावरले. पतीचे देशसेवेचे स्वप्न पूर्ण करण्याचा त्यांनी ध्यास घेतला. निकराने प्रयत्न करून सैन्यदलात लेफ्टनंट पदावर प्रवेश मिळवला. अमाप क कष्ट घेतले. मुले लहान व स्वतःच्या वयाच्या चाळीशीत शिरलेल्या अनेक संकटावर त्यांनी मात केली. स्वतःची मुले, कुटुंबीय आणि संपूर्ण समाज यांच्यासमोर देशनिष्ठेचा एक आगळा वेगळा आदर्श त्यांनी या ठिकाणी निर्माण केलेला दिसत आहे. खडतर प्रशिक्षणाच्या काळात आपल्यापेक्षा साधारण निम्मे वय असलेल्या बावीस तेवीस वर्षाच्या तरुण मुलींबरोबर प्रशिक्षण घेताना स्वातीचा उत्साह सरत्या काळालाही लाजवणारा होता. हे प्रशिक्षण त्यांना खडतर वाटले नाही. उलट त्यांच्या दुःखावर मात करण्याचे ते एक साधन ठरले. अन्यथा या वेदनेतून बाहेर येणे कठीण होते असे त्या म्हणतात.
मुक्कामापेक्षा नियोजनबद्ध प्रवासावर अधिक विश्वास ठेवणे स्वाती महाडिक यांना प्रय महत्त्वाचे वाटते. कारण त्यांच्या मते एखादे मुक्कामाचे ठिकाण कधी येणार याचा विचार करतो तेव्हा ते अधिक खडतर वाटते. पण जेव्हा आपण त्या प्रवासाचा आनंद घेत मार्गक्रमण करतो तेव्हा तो प्रवास खडतर वाटत नाही, असे मा स्वाती महाडिक म्हणतात. पुढे त्या म्हणतात की आर्मीचे जीवन ही फक्त नोकरी नाही, तर तो जीवन जगण्याचा एक वैशिष्ट्यपूर्ण मार्ग आहे. तेथे शारीरिक क्षमतेपेक्षा मानसिक बल, आत्मबल अधिक महत्त्वाचे आहे. निग्रही, करारी आणि धाडसी अशा या रणरागिणीचा जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. आपण जे काम करतो, मग ते कोणतेही असो, त्याच्याबद्दल आणखीन जाणून घेणे, अधिक शिकणं हे जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर महत्त्वाचे असते, असे त्या म्हणतात. पुरुषप्रधान संस्कृती असलेल्या भारतातील अनेक मुलींना व स्त्रियांना सैन्यदलात भरती होण्याची प्रेरणा देऊन वैभवशाली नव्या भारताचे स्वप्न त्या उभे करतात. पतिनिधनाचे असीम दुःख बाजूला ठेवून पतीचे अधुरे स्वप्न पूर्ण करण्याच्या हेतूने मा भारतमातेची सेवा करण्यासाठी सज्ज झालेल्या या वीरांगनेला सादर प्रणाम. स्पष्टीकरण पाहूया. श्रीमती स्वाती यांचा नियोजनबद्ध प्रवासावर विश्वास होता. निग्रही, करारी व धाडसी स्वभाव. पती निधनाच्या दुःखानंतर सकारात्मक दृष्टिकोन बाळगून आयुष्याची नव्याने उभारणी त्यांनी केली. त्यांच्या खडतर प्रशिक्षणाच्या काळामध्ये त्यांच्यापेक्षा निम्मे वय असलेल्या बावीस तेवीस वर्षाच्या तरुणी मुली त्यांच्यासोबत होत्या. पण हे प्रशिक्षण घेताना स्वाती त्यांच्यापेक्षा जास्त उत्साह त्यांच्यामध्ये होता आणि हे बाकीच्या मुलींना लाजवणारा होता. असा हा त्यांचा खडतर प्रवास होता. आणि यामध्ये त्या मुक्कामापेक्षा नियोजनबद्ध प्रवासावर अधिक विश्वास ठेवत असे. कारण त्यामुळं ज्यावेळेस आपण प्रवास करत असू तेव्हा मार्गक्रमण करत असू तेव्हा तो प्रवास करत असताना त्याचा आनंद घेतला पाहिजे, तरच तो प्रवास आपल्याला खडतर वाटत नाही. स्वाती महाडिक यांना तेथे अनेक कामामध्ये शारीरिक क्षमतेपेक्षा मानसिक बल आणि आत्मबल अधिक महत्त्वाचे वाटत असे. अशा प्रकारे पती निधनाचे असीम दुःख बाजूलाच ठेवून पतीचे अधुरे स्वप्न पूर्ण करण्याच्या हेतूने भारतमातेची सेवा करण्यासाठी सज्ज झालेल्या या वीरांगनेला माझा कोटी कोटी प्रणाम. यानंतर भाग दोनमध्ये आपण दुसऱ्या वीरांगनेचा परिचय करून घेणार आहोत.
शिक्षण हे खऱ्या अर्थाने उन्नतीचे साधन आहे. सुशिक्षित आणि सुसंस्कृत जनता ही राष्ट्राची संपत्ती असते. अनेक वेगवेगळ्या कारणांमुळे शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर जाणाऱ्यांना पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणणे महत्त्वाचे असते. त्यासाठी प्रयत्न करणे हे प्रत्येकाचेच कार्य असते किंवा कर्तव्य आहे. शिक्षणापासून वंचित राहिलेल्या, आयुष्याच्या वाटेवरून भरकटलेल्या मुलांना पुन्हा मार्गावर आणून त्यांच्या शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे समाजहिताचे मोलाचे कार्य करणाऱ्या सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा यांचे कार्य सर्वांसाठी प्रेरणादायीच असेल. समाजहितासाठी सतत कार्यरत असणाऱ्या या वीरांगनेचा परिचय तुम्हाला निश्चितच प्रेरक ठरेल. रेखा मिश्रा यांचा जन्म उत्तर प्रदेशात झाला. त्या सध्या मुंबईत कार्यरत आहेत. पोलीस म्हटले की साधारणपणे गुन्हेगारांना पकडणे, त्यांच्यावर वचक बसवणे, तसेच कायदा व सुव्यवस्था बिघड बिघडणार नाही याची काळजी घेणे या कामात गुंतलेली व्यक्ती असे चित्र डोळ्यासमोर येते. परंतु या चित्रांच्याही पलीकडे जात रेखा मिश्रा यांनी अत्यंत अल्पावधीत फार मोठे कार्य केले आहे. पोलीस सेवेतील सुरुवातीच्या फक्त दीड वर्षाच्या कालावधीत त्यांनी जीवनात चुकीच्या मार्गांनी भरकटलेल्या चारशे चौतीस मुलामुलींचे मन वळवून त्यांच्या घरी पोच पोचते केले आहे. त्यांच्या या कार्याची माहिती आपल्याला प्रस्तुत पाठातून मिळणार आहे. पुढे त्यांचा परिचय पाहूया. उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथे जन्मलेल्या व सध्या मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील रेल्वे पोलीस दलात आपल्या विशेष कामगिरीने नावाजलेल्या कुमारी रेखा शर्मा महाराष्ट्र राज्याचाही अभिमानबिंदू ठरल्या आहेत, कारण त्यांचे सामाजिक कामही स्तुत्य आहे. अलाहाबाद विद्यापीठातून इंग्रजी विषयात एम ए करून त्यांनी बी एडसुद्धा केले. नंतर रेल्वे पोलीस दलाची परीक्षा उत्तीर्ण होऊन दोन हजार आठमध्ये मुंबई मध्य रेल्वे पोलीस दलात उपनिरीक्षक सब इन्स्पेक्टर म्हणून त्यांनी आपली सेवा सुरू केली. रेल्वे पोलीस दलातील पहिल्या अडीच वर्षाच्या सेवेतील एक वर्ष त्यांनी महिला सुरक्षा यंत्रणेत काम पाहिले व पुढील अवघ्या दीड वर्षाच्या कालावधीत रेल्वे स्थानकावर भटकताना सापडलेल्या चारशे चौतीस अल्पवयीन मुलामुलींना त्यांच्या पालकापर्यंत सुरक्षितपणे पोहोचवण्याचे कार्य केले.
विविध कार्यामुळे स्वतःचे घर सोडून निघून आलेल्या, मुंबईसारख्या महा मायानगरीत पोचलेल्या व भरकटलेल्या या बालकांना योग्य मार्गावर आणण्याचे मोठे कार्य रेखा मिश्रा यांनी केले. त्याबद्दल समस्त रेल्वे प्रशासनाला त्यांचा अभिमान वाटतो. श्रीमती रेखा यांचा जन्म उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथे झाला. अलाहाबाद विद्यापीठातून त्यांनी इंग्रजी विषयात एम ए ही पदवी मिळवली. नंतर बी एड ही पदवीसुद्धा मिळवली. प्रवेश प्रक्रियेच्या माध्यमातून त्या मध्य रेल्वे पोलीस दलात सब इन्स्पेक्टर या पदावर दाखल झाल्या. सुरुवातीच्या अडीच वर्षाच्या सेवेतील पहिल्या वर्षात त्यांनी महिला सुरक्षा यंत्रणेत काम केले. दीड वर्षात भरकटलेल्या चारशे चौतीस अल्पवयीन मुलामुलींना त्यांनी आई त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात दिले. पहिल्याच केसमध्ये घरातून पळून आलेल्या चौदा वर्षीय मुलाचे मनपरिवर्तन करून त्यांनी त्याला सुखरूप त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात दिले. सर्वसाधारणपणे असलेला पोलिसी बडगा दाखवण्याऐवजी मुझसे दोस्ती करोगे म्हणत भरकटलेल्या मुलामुलींना आईच्या प्रेमळ हृदयाने सन्मार्ग दाखवण्याचे कार्य त्यांनी केले व त्या करत आहेत. वेगवेगळ्या कारणांनी पालकांशी भांडण करून स्वतःचे घर सोडून पळून आलेली मुले, मु मुंबई शहराचे व अनेकदा बॉलिवूडचे आकर्षण असलेली मुले, शहरातील पत्ता माहीत नसताना कुठेतरी राहत असलेल्या नातेवाईकांना भेटायला आलेली व चुकलेली मुले, गरिबीमुळे त्रस्त होऊन कामाच्या शोधात मुंबई शहरात आलेली मुले, क्वचित प्रसंगी समाजकंटकांनी अवैध कामांसाठी फसवून पळून आणलेल्या मुलामुलींनाही सोडवण्याचे काम रेखा मिश्रा यांनी केले. त्यामुळेच कुटुंबापासून दुरावलेली अनेक मुले पुन्हा शाळेत जाऊन नाचू बागडू लागली. त्यांना जीवनात आनंद मिळाला. एकदा दक्षिण भारतातून अपहरण करून आणलेल्या गेलेल्या तीन तमिळ भाषिक शाळ शाळकरी मुलींना सोडवून घरी पोचवण्याच्या कामात रेखाजींना सलग अठ्ठेचाळीस तास ड्युटीवर राहावे लागले. अथक प्रयत्न करून या मुलींना सुरक्षितपणे त्यांच्या पालकांच्या स्वाधीन करेपर्यंत त्या स्वस्थ बसल्या नाहीत. स्पष्टीकरण पाहूया. काही मुले वेगवेगळ्या कारणांनी घरात भांडण करून पळून जातात. मुंबईसारख्या शहराचे आणि सिनेमासारख्या झगमगीत दुनियेचे आकर्षण वाटून काही मुले घरातून पळून जातात. नातेवाईकांना भेटायला म्हणून आलेली पण पत्ता चुकलेली मुले, कामाच्या शोधात आलेली मुले व समाजकंटकांनी फसवून पळवून आणलेली मुले, अशांना त्यांचे मन वळवून व त्यांना पुन्हा वळणावर आणण्याचे काम श्रीमती रेखा मिश्रा यांनी केले आहे.
एकदा दक्षिण भारतातून अपहरण करून आणलेल्या गेलेल्या तीन तम भाषिक तमिळ भाषिक शाळकरी मुलींना त्यांनी सोडवून घरी पोचवण्याचं खूप मोठं जबाबदारीचं काम पार पाडलं. त्यासाठी त्यांना अठ्ठेचाळीस तास ड्युटी ड्युटीवर राहावे लागले होते आणि त्यांना घरी पोचेपर्यंत त्या स्वस्थ बसल्या नाहीत आणि त्यांच्याच या अथक प्रयत्नामुळे त्या मुली सुरक्षितपणे त्यांच्या पालकांच्या घरी पोचवल्या गेल्या. एक प्रसंग कथन करताना त्या सांगतात की फेसबुकवरील गप्पातील चॅट अनोळखी व्यक्तींच्या मैत्रीच्या शोधार्थ आलेल्या मुलींना समजावून सांगणे व त्यांना सुरक्षित त्यांच्या घरी पोचवणे हे तर फार जिकरीचे असते. कारण चौदा पंधरा या वयोगटातील भरकटलेल्या मुलामुलींच्या भावभाव भावनांना आवर घालणे सोपे नसते. काही वेळा प्रेमाने तर काही वेळा कायद्याचे भय दाखवून या मुलांना चुकीच्या गोष्टीपासून दूर करावे लागते. हे मोठे आव्हानच असते. रेखाजींच्या प्रसंगावधानाने ही मुले कोणत्याही गैरप्रवृत्तींना बळी न पडता पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात सामील झाली. अन्यथा त्यांचे भविष्य काय असते याची कल्पना न केलेलीच बरी. भरकटलेल्या मुलांच्या आयुष्याला वळण देणे, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांचे भविष्य घडवणे अशा कार्याची समाजाला नेहमीच गरज असते. राष्ट्रघडणीत त्याचा वाटाही मोठ मोलाचा असतो. म्हणूनच सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा यांनी स्वीकारलेल्या या अनोख्या कार्याला माझा मानाचा मुजरा. रेखा मिश्रा एक प्रसंग कथन करत असताना सांगतात की ज्यावेळेस फेसबुकवरील गप्पा म्हणजे चॅटद्वारे अनेक अनोळखी व्यक्तींशी मुली मैत्री करतात किंवा मुलं मैत्री करतात आणि अशा वेळेस अनेक मुलं वेगवेगळ्या भावनांनी एकमेकांशी जोडले जातात, म्हणजे प्रेमाच्या ओघात ते वाहून जातात आणि अशा वेळेस अशा मुलामुलींना योग्य मार्गावर आणणे, समज देणे खूप अवघड असते. अशाही वेळेस कधी प्रेमाने तर कधी कायद्याचं भय त्यांना दाखवून त्या योग्य मार्गावर त्यांना आणण्याचा प्रयत्न केला जातो आणि हे खूप अवघड असते. रेखाजींच्या प्रयत्नामुळेच अशी मुलं गैरप्रवृत्तींना बळी न पडता शिक्षणाच्या प्रवाहात पुन्हा एकदा सामील झालेली आपल्याला पाहायला मिळतात. भरकटलेल्या मुलांच्या आयुष्याला वळण देणे, त्यांच्या त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून सोडणे, त्यांचं भविष्य घडवणे अशा कार्याची समाजाला नेहमीच गरज असते आणि या राष्ट्रघटनेत रेखाजींचा वाटाही मोलाचा असतो. म्हणूनच सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा यांनी स्वीकारलेल्या या अनोख्या कार्याला मानाचा मुजरा.